विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा तापला. विशाळगडावरच्या अतिक्रमण सोमवारपासून काढणार, मुख्यमंत्री शिंदे यांचं आश्वासन. संभाजीराजेंवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेतला गोंधळ दूर, भावांनी दिली माहिती. ओबीसीनी तुमचं काय घोडं मारलंय, भुजबळ शरद पवारांवर संतापले. भुजबळ शरद पवारांवर बोलले, विरोधक भुजबळांविरोधात एकवटले. मी फुटलो नाही, बदनामी थांबवा, आमदार हिरामण खोसकर यांचं आवाहन. फुटीर आमदारांमध्ये नावाची चर्चा, खोसकरांचा संताप. सापडलेल्या कुणबी नोंदी रद्द होणार नाहीत, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपुरात पोहोचले. मुख्यमंत्री शिंदे दिंडीत सहभागी. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आढावा. कोकणात पावसाचा जोर वाढला. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत.